Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
निसर्गाची काळजी घेण्यासाठी नेहमी तत्पर असणाऱ्या नेचर केअरने पुन्हा एकदा मोठा पुढाकार घेतलाय. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या नेचर केअर फर्टिलायझरने विट्यात दमदार कामगिरी केली आहे. कराड रस्त्यावर अभिनव उपक्रम राबवून नेचर केअरने विटेकरांचे लक्ष वेधून घेतलंय. विटा कराड महामार्गावर वृक्षारोपणाचा मानस आखून नेचर केअरने उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्यानुसार नगरपालिकेच्या सहकार्यातून नेचर केअरच्या वतीने रस्त्याच्या दुतर्फा तब्बल 600 झाडांची लागवड करण्यात आली आहे. या सर्व झाडांची लागवड आणि संगोपन नेचर केअर स्वखर्चातून करणार आहे. नेचर केअर फर्टिलायझर्सचे मॅनेजिंग डायरेक्टर जयदेव बर्वे यांनी याबाबतची माहिती दिली आहे.
पेड़ ही जीवन है, जीवन है तो है कल. पेड़ ही जीवन है, जीवन है तो है कल. पेड़ ही निज श्वास है, पेड़ ही निज श्वास है, साथी वो हर पल. पेड़ ही जीवन है, जीवन है तो है कल. पेड़ ही जीवन है.
पेड़ों से ही शुद्ध हवा है, पेड़ों से मिलती दवा. पेड़ों से ही शुद्ध हवा है, पेड़ों से मिलती दवा. पेड़ों से मिलते हैं फल, पेड़ों से मिलते हैं फल. फल से मिलता तन को बल, तन दुरुस्त है तो जीवन है. जीवन है तो है कल, पेड़ ही जीवन है. जीवन है तो है कल, पेड़ ही जीवन है.
मी Jaydev Jayant Barve, Managing Director, Nature Care Fertilizers Private Limited. आपण आज एक शुभारंभ केलेला आहे, तो म्हणजे वृक्षारोपणाचा. आम्ही नगरपालिकेकडे असं सांगितलं होतं की जो कराड रस्ता आहे तिथे कमानीपर्यंत तुम्ही आम्हाला परवानगी द्या, आम्ही बोथ साईड प्लांटेशन करून घेऊ आणि साधारण 15-20 फुटावरती आम्ही वेगवेगळ्या पद्धतीची पण भारतीय झाडं अशा पद्धतीने लावू की ती निदान सावली निर्माण करतील, पक्ष्यांना त्याच्यापासून काहीतरी, म्हणजे वडाचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल, तर निदान टेंबरं वगैरे काहीतरी खायला मिळेल. नगरपालिकेने आमचा प्रस्ताव मंजूर केला. PWD कडून त्यांनी सगळ्या परवानग्या आणून दिल्या आणि जो आता आपला हा नॅशनल हायवे जो झालेला आहे त्याच्या दोन्ही बाजूला 15 मीटरवरती आम्हाला त्यांनी मापं टाकून देऊन झाडं लावायची परवानगी दिली. या संपूर्ण झाडांचं संगोपन हे नेचर केअर मार्फत केलं जाईल. त्या झाडाची खरेदी असेल, त्याचं खत पाणी असेल, त्याचं व्यवस्थापन असेल, ट्री गार्ड असेल, हा सगळा जो खर्च आहे तो आमची कंपनी करेल आणि पुढील 3 वर्ष सातत्यपूर्ण प्रयोग करून, प्रयत्न करून ही झाडं वाढवण्याचं, संगोपन करण्याचा कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. एक पाऊल पुढे टाकून नगरपालिकेने याचे सगळे मार्किंग करून दिलं आणि याचे खड्डे पण आम्हाला खणून दिले. जवळपासच्या लोकांना विश्वासात घेऊन आपण अशा पद्धतीने कार्यक्रम राबवतोय असं नगरपालिकेने एक पाऊल पुढे टाकलं. त्याचा शुभारंभ आज आपण नगरपालिकेचे आपले मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांच्या हस्ते आपण आज सुरुवात केलेली आहे आणि आजपासून आपण झाडं लावायला प्रारंभ करतोय. मला माहिती आहे मान्सून संपत आलाय, थोडासा उशीर झालाय, पण शेवटी या सगळ्या गोष्टीला वेळ यावी लागते आणि आम्हाला खात्री आहे की हे उत्तम पद्धतीने ही झाडं आपल्याला वाढलेली दिसतील. हा एकदा आमचा विश्वास दुणावला की पुढील कुंडल रस्त्याची पण आम्ही मागणी केलेली आहे की विटा हद्दीपर्यंत कुंडल रस्त्याला पण आम्ही दोन्ही बाजूला वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही हाती घेतोय. तर सर्व नागरिकांना माझी एवढीच विनंती आहे की जे लोक फिरायला येतात त्यांनी जाता येता या झाडांवरती लक्ष ठेवावं. आसपासच्या शेतकरी बंधूंना माझं आवाहन आहे की आपली जनावरं जेव्हा आपण चारायला घेऊन जातो ती या झाडांना त्रास देणार नाहीत याची काळजी घ्यावी. आपण एखादं झाड नाही लावू शकलो तरी चालेल, पण किमान लावलेली झाडं तोडण्यामध्ये आपण सहभागी होऊ नका, एवढंच मी त्या निमित्ताने सर्व नागरिकांना आवाहन करतो.
है कल, पेड़ ही जीवन है, पेड़ ही जीवन है, पेड़ ही जीवन है.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. ग्राहकांनो, आम्ही देतो उत्कृष्ट तयार दागिने आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स म्हणजे 1 ग्रॅम दागिन्यांचे स्वतंत्र दालन, चांदीच्या दागिन्यांची भरपूर हजर स्टॉक व्हरायटी, तसेच आमच्याकडे मिळते अगदी अल्प व्याजदरात गोल्ड लोन. शिवाय सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.